नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube channel बघत आहात तुम्ही. सर्व शेतकरी मित्रांना आणि नागरिकांना बैलपोळ्याच्या हार्दिक शुभेच्छा. बैलपोळा म्हणजे शेतकऱ्यांचा आनंदाचा सण आहे आणि आज दिवसभराचा हवामान राज्यामध्ये कसा असणार आहे या संदर्भातला अपडेट आपण या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहोत. सध्याच्या काळामध्ये परिस्थिती बंगालच्या उपसागरामध्ये येणाऱ्या दिवसामध्ये अनुकूल असणार आहे आणि पंचवीस तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा क्षेत्र तयार होणार आहे आणि ह्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राज्यामध्ये विदर्भात खास करून पाऊस वाढणार आहे आणि काही भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. सध्याच्या काळामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन या भागामध्ये दरम्यान उत्तर ओडिसाच्या आसपासच्या भागामध्ये बनलेला आहे. उत्तर भारतच्या भागामध्ये एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे. मान्सूनची ट्रफ सध्या उत्तर भारतच्या भागापासून चाललेली आहे. एक ऑफवर्ड ट्रफ सध्या इकडे गुजरातचा कच्छ चा भागापासून तर दक्षिण भारतच्या भागापर्यंत येत आहे. या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये दक्षिण पश्चिम वारे हे सक्रिय आहेत अनेक भागामध्ये आणि आज राज्यातील काही भागांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी तर एक दोन ठिकाणी मध्यम पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. मित्रांनो, जर आपण एकवीस ऑगस्टपासून चार सप्टेंबरच्या मधातली पावसाची स्थिती तुम्हाला दाखवली तर यामध्ये राज्यामध्ये आपण पाहू शकता अनेक भागामध्ये सामान्य पाऊस पडू शकते. कुठल्याही भागात सामान्यपेक्षा जास्त पाऊस न दिसत आहे. फक्त आपण जर कोकण किनारपट्टीचा भाग बघितला तर या भागामध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस एकवीस ऑगस्टपासून अठ्ठावीस ऑगस्टच्या मधामध्ये पडू शकते अशी शक्यता आहे. तसंच आपण जर अठ्ठावीस ऑगस्टपासून चार सप्टेंबरचा मधात बघितलं तर विदर्भात सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस पडणार आहे. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये सरासरीच्या तुलनेत जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. जर आपण तुलना बघितलं तर एकवीस ऑगस्टपासून अठ्ठावीस ऑगस्टच्या मधात विदर्भ, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये कमी पाऊस पडणार आहे. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीचा उत्तर भागामध्ये अधिक पाऊस होण्याची शक्यता आहे. जर आपण अठ्ठावीस ऑगस्टपासून चार सप्टेंबरचा मधातला पावसाचा स्थितीचा अंदाजा दिला तर यामध्ये आपण जर बघितलं तर यामध्ये विदर्भामध्ये सरासरीच्या तुलनेत काही जिल्ह्यांमध्ये चंद्रपूर असो किंवा गडचिरोली असो या जिल्ह्यांमध्ये पाऊस अधिक पडणार आहे. तसंच मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये सामान्य पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये सामान्यपेक्षा जास्त पाऊस सरासरीच्या तुलनेत पडण्याची शक्यता दिसत आहे. तर एकंदरीतच अठ्ठावीस तारखेपासून चार सप्टेंबरच्या मधामध्ये राज्यात विदर्भात पावसाचा जोर अधिक असणार आहे. शक्यता आहे की चार आणि पाच सप्टेंबरच्या आसपास एक कमी दाबाचा क्षेत्र बंगालच्या उपसागरामध्ये तयार होऊ शकते आणि यामुळे विदर्भामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा अंदाजा येणाऱ्या सप्टेंबर महिन्याचा पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याला दिसत आहे.
जर आपण ढगांची वाटचाल बघितली तर पाहू शकता आपण ज्या भागामध्ये सध्या सर्क्युलेशन आहे या भागात आपल्याला जबरदस्त क्लाउड कंडिशन दिसत आहे आणि या भागामध्ये सध्या मुसळधार पाऊस सुरू आहे. यामध्ये पाहू शकता आपण ओडिसा, तसंच इकडे छत्तीसगड, पश्चिम बंगाल आणि इकडे ओडिसा, तसंच इकडे उत्तर आंध्र प्रदेश या संपूर्ण भागामध्ये, बिहारच्या भागामध्ये सुद्धा मुसळधार पावसाचे ढग आपल्याला दिसत आहेत. तसंच आपण जर आपला महाराष्ट्राचा भाग बघितला तर महाराष्ट्राच्या भागावर बऱ्यापैकी भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. काही भागामध्ये ऊन सुद्धा निघलेली आहे आणि आज काही भागामध्ये तुरळक ठिकाणी आयसोलेटेड पॅचेसमध्ये हलके ढगाळ वातावरणासोबत पावसाचे ढग निर्माण होऊ शकतात आणि काही काही भागामध्ये विजेच्या कडकडाटासोबत किंवा काही भागामध्ये बिना विजांसोबत सुद्धा पाऊस होण्याची शक्यता होणार आहे आपल्या राज्यामध्ये. पण अशी शक्यता काही जिल्ह्यांमध्येच आपल्याला दिसणार आहे. सर्वच भागामध्ये पाऊस पडणार याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, जर पुढच्या चोवीस तासांचा संपूर्ण महाराष्ट्राचा तुम्हाला जर मी हवामान अंदाज दिला तर पुढच्या चोवीस तासांमध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव तसंच बुलढाण्यातील काही भाग, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत एक दोन ठिकाणी मध्यम पावसाचे सरीसुद्धा पाहायला भेटू शकतात किंवा किंचित काही ठिकाणी हलके पावसाचे सरी आपल्याला पाहायला भेटू शकतात. काही वेळासाठी मुसळधार पाऊससुद्धा काही जिल्ह्यांमध्ये पाहायला भेटू शकते अशी शक्यता या भागामध्ये असणार आहे. तसंच आपण जर कोंकण किनारपट्टीचा भाग बघितला तर यामध्ये पालघर आणि नाशिकचा काही घाटमाथ्याचा भाग, तसंच मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाटमाथ्याचा भाग आणि पुण्याचा घाटमाथ्याचा भागामध्ये हलक्या ते मध्यम तर एक दोन ठिकाणी मुसळधार पावसाचे सरी पुढच्या चोवीस तासांमध्ये कायम असणार आहे. तसंच आपण जर अंतर्गत भाग बघितला तर अंतर्गत भागामध्ये यामध्ये नाशिकचा अंतर्गत भाग, तसंच अहिल्यानगरचा अंतर्गत भाग आणि इकडे जर आपण लातूर, धाराशिव आणि हिंगोली, नांदेड या भागाचा अंतर्गत भाग बघितला, नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर जर की स्थानिक वातावरण अनुकूल असला तर एक दोन ठिकाणी हलका पाऊस होणार किंवा हलके ढग बनणार. पाऊस होण्याची शक्यता या भागामध्ये कमी आहे आणि या भागामध्ये पाऊस होणार नाही आहे. पुढच्या चोवीस तासांमध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये कोरडे वातावरण पाहायला भेटणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. आपण उद्या नक्कीच साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये तुम्हाला सांगणार आहोत की राज्यामध्ये पंचवीस तारखेला जो कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे याचा परिणाम कुठल्या भागामध्ये जाणवू शकते, कारण आता काही जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. तर याबद्दलचा अपडेट नक्कीच तुम्हाला देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत या चॅनलच्या वतीनं.
तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.